पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने भोपाळमध्ये महिला सशक्तीकरण संमेलनाचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. मोदींच्या हस्ते अहिल्यादेवी यांच्यावरच्या पोस्टल तिकिटाचं लोकार्पण. विमानामध्ये ऐनवेळी तांत्रिक बिघाड झाला. मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत प्रवाशांना जळगाव विमानतळावरती सहन करावा लागला मनस्ताप. दुरुस्तीसाठी लागला जवळपास दीड तास. रविवारी नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली कुंभमेळा आढावा बैठक. या बैठकीला साधू महंत उपस्थित राहणार असल्यामुळे साधूंच्या सत्कारापासून ते भोजनापर्यंत सर्व तयारी. चंद्रपूरच्या चिमूर, बल्लारपूर आणि राजुरा मतदारसंघामधून पराभूत झालेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून निवडणूक प्रक्रियेशी संबंधित सीसीटीव्ही फुटेजची मागणी. निवडणूक आयोग दाद देत नसल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल. निलेश चव्हाण दहा दिवसांच्या नंतर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या ताब्यात. नेपाळ बॉर्डरवरून पोलिसांनी निलेश चव्हाणला ताब्यात घेतलं. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याच्या प्रकरणी निलेश चव्हाणला अटक झाली आहे. आरोपी निलेश चव्हाणला मध्यरात्री बावधन पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलं. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी त्याला अटक करण्यात आली आणि त्याला आता शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. फरार निलेश चव्हाणच्या बस प्रवासाचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. निलेश चव्हाण पंचवीस मे रोजी ट्रॅव्हल्सनं दिल्लीमधून गोरखपूरला गेल्याची माहिती आहे. निलेश चव्हाण नेपाळमध्ये पंचवीस मे पासून मुक्कामी होता. पुणे, मुंबई, कर्जत, रायगड, दिल्ली, गोरखपूर आणि उत्तर प्रदेश इथून तो नेपाळला गेल्याची माहिती आहे. निलेश चव्हाणचा आका कोण होता याचा शोध घ्यायला हवा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या रोहिणी खडसे यांची प्रतिक्रिया. निलेशला सह आरोपी करत हा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात यावा अशी ही खडसेंची मागणी. वैष्णवी हगवणे हुंडाबळीच्या प्रकरणी मैत्रिणीसह नातेवाईकांकडे पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. आतापर्यंत एकोणीस साक्षीदारांचा जबाब नोंदवण्यात आला. वैष्णवी हगवणे प्रकरण आयपीएस सुपेकर यांना चांगलंच भोवलं. जालिंदर सुपेकर यांची होमगार्डला बदली झाली आहे. हगवणे बंधूंना सुपेकरांच्या सहीनं पिस्तूल देण्यात आलं होतं. राजेंद्र हगवणेचा पुतण्या संतोष हगवणेवरती गंभीर आरोप. खुर्ची चित्रपटाच्या निर्मितीच्या वेळेला थकवले दिग्दर्शकाचे लाखो रुपये. संतोष हगवणेने धमकावल्याचा दिग्दर्शक अविनाश खोचरेंचा आरोप आहे. आताची एक मोठी बातमी बघूयात. महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष पदाचं नाव जवळपास निश्चित झालंय, मात्र भाजपचा मुंबई अध्यक्ष नेमका कोण हे काही ठरत नाहीये. मुंबई भाजप अध्यक्ष पदासाठी तीन नावांची चर्चा होतीये, मात्र अद्याप निर्णय घेण्यात आलेला नाहीये. आणि या नावांमध्ये praveen darekar, amit satam आणि sunil rane या तीन नावांची चर्चा होतीये. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक बघता ashish shelar यांच्यावरच काही महिने मुंबईची जबाबदारी द्यायची का की नवीन कोणीतरी मुंबईचा अध्यक्ष नेमायला हवा, या संदर्भात अजूनही पक्षामध्ये चर्चा सुरू आहे.
अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी माहिती देतील एकूणच या सगळ्याविषयी. अभिषेक,
महाराष्ट्र भाजपच्या नावासाठी ravindra chavan यांचं नाव जवळपास आपल्याला निश्चित पाहायला मिळत आहे. मात्र दुसरीकडे भाजप मुंबई अध्यक्ष अद्यापही ठरलेला नाही आहे. मुंबई भाजप अध्यक्षपदासाठी अनेक नावं ही चर्चेत आपल्याला पाहायला मिळालेली होती. praveen darekar असतील, amit satam असतील, sunil rane असतील यांच्या नावाची आपल्याला चर्चा होती. म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुका बघता ashish shelar यांच्यावरच काही महिने मुंबईची जबाबदारी द्यायची की नवा मुंबई अध्यक्ष नेमावा या संदर्भात अद्यापही पक्षामध्ये चर्चा सुरू असल्याचं कळत आहे. एकूणच अमित शहा यांच्याकडनं नांदेडच्या सभेमध्ये थेटपणे ravindra chavan यांच्या नावासंदर्भात भावी प्रदेशाध्यक्ष अशा प्रकारे त्यांचं भाषण जे आहे ते आपल्याला होताना पाहायला मिळालेलं होतं. मात्र अद्यापही मुंबई अध्यक्षासंदर्भात चर्चा जी आहे ती सुरू असल्याचं कळत आहे. नाव अद्यापही निश्चित नाही.
अगदी अभिषेक, धन्यवाद माहितीसाठी. त्यामुळे नेमकं कोणाचं नाव जाहीर होणार याची आता उत्सुकता आहे भाजपमध्ये. पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा. वैष्णवी हगवणे आत्महत्येचं प्रकरण, शशांक आणि लता हगवणे विषयी आणखी एक गुन्हा दाखल झालेला आहे. अटकेसाठी म्हाळुंगे पोलिसांनी पावलं टाकली. ताबा मिळवण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज, सोमवारी सुनावणी. ठाण्यामधल्या हेरगिरीच्या प्रकरणामध्ये नवा ट्विस्ट. रवी वर्माने पाकिस्तानसाठी जाणीवपूर्वक हेरगिरी केल्याचं तपासामधून समोर. रवीला प्रत्येक महत्त्वाच्या माहितीच्या मागे पैसे दिले जात असल्याचाही तपासामधून खुलासा. छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरामध्ये पडलेल्या दरोड्याचं प्रकरण. आरोपी अमोल खोतकरचा पोलिसांकडून एन्काउंटर. एन्काउंटरच्या वेळेला खोतकरसोबत असलेल्या मुलीला सीआयडीनं ताब्यात घेतलं. उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरच्या दरोड्याच्या प्रकरणामध्ये देवीदास शिंदे नावाच्या आणखी एका आरोपीला अटक. लड्डा यांच्या घरामध्ये कॅश आणि सोनं असल्याची दिली होती टीप. गुन्ह्यामध्ये वापरलेली कार सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. उद्योजक संतोष लड्डा दरोडा प्रकरणामध्ये अटक झालेल्यांपैकी एक आरोपी पोलिसांना यापूर्वी हप्ते देत असल्याचं उघड. दोन हजार तेवीस मध्ये अंबादास दानवे यांनी जाहीर केलेल्या यादीमध्ये होतं आरोपी योगेश हसबेचं नाव. खरीपाच्या तोंडावरती राज्यभरामधल्या अडीच हजार कृषी विभागाच्या लिपिकांचं विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. मागण्या मान्य न झाल्यास पाच जूनपासून काम बंद आंदोलनाचा इशारा. भुईकोट किल्ल्यावरच्या झोपडपट्टी हटवण्यासाठी न्यायालयाकडून सतरा जूनपर्यंत स्थगिती. किल्ल्यामधील दोनशे पस्तीस झोपडपट्टीधारकांनी दाखल केली होती उच्च न्यायालयामध्ये याचिका. आज होणार होती अतिक्रमण हटवण्याची कारवाई. मुंबईमध्ये उद्यापासून मीटर रिकॅलिब्रेशन न केलेल्या रिक्षा आणि टॅक्सी चालकांवरती दंडात्मक कारवाई होणार आहे. उद्यापासून दर दिवसाला पन्नास रुपये याप्रमाणे दंड आकारण्यात येणार असल्याची आरटीओची माहिती. आज आणि उद्या पश्चिम रेल्वेच्या एकशे बासष्ट लोकलच्या फेऱ्या रद्द. कांदिवली आणि बोरिवलीच्या दरम्यान सहाव्या मार्गिकेचं काम करण्यासाठी छत्तीस तासांचा पॉवर ब्लॉक असेल. आज दुपारी एक वाजल्यापासून हा ब्लॉक सुरू होतोय.
मध्य रेल्वेवरती उद्या सीएसएमटी ते विद्याविहारच्या दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावरती मेगा ब्लॉक. सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटं ते दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत ब्लॉक आहे. हार्बरवरती उद्या सीएसएमटी चुनाभट्टी वांद्रे अप आणि डाऊन मार्गावरती सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांपासून चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक. सीएसएमटी ते पनवेलपर्यंत ब्लॉकच्या काळामध्ये लोकलची सेवा बंद राहील. कांदिवली पूर्वेमधल्या ठाकूर संकुलद्वार पश्चिम द्रुतगती महामार्ग इथे नऊशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीचं काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळे सोमवारी दुपारी दीड वाजल्यापासून ते मंगळवारी साडेतीन वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहील. राज्यामध्ये काल कोरोनाच्या चौऱ्याऐंशी नव्या रुग्णांची नोंद झाली. आतापर्यंत कोरोनामुळे मागील काही दिवसांमध्ये सात जणांचा मृत्यू झालाय. घाबरून जाऊ नका, काळजी घ्या, आरोग्य विभागानं आवाहन केलंय. मुंबईमध्ये काल कोरोनाचे बत्तीस रुग्ण तर ठाण्यामध्ये नवे चौदा रुग्ण आढळले. राज्यामधील एकूण चारशे सदुसष्ट रुग्णांपैकी एकट्या मुंबईमध्ये जानेवारीपासून चारशे अकरा रुग्णांची नोंद झाली आहे. ठाण्यामधल्या शीळ परिसरामधल्या बबलू कंपाऊंडमधल्या भंगाराच्या पाच गोदामांना काल रात्री आग लागली. पहाटे पाचच्या सुमारास आगीवरती नियंत्रण. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. अकोल्यामध्ये काकानं दगडानं ठेचून पुतण्याची हत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. पुतण्या दारूच्या आहारी गेला होता आणि त्याच मधून झालेल्या वादामधून या पुतण्याची हत्या केल्याचं पोलीस तपासामधून समोर आलंय. राष्ट्रीय खेळाडू अविनाश साबळेच्या मांडवा गावामधल्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था. अनेक वर्षांपासून चांगल्या रस्त्यांची मागणी, परंतु स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष. आता अविनाशच्या वडिलांचं रस्त्यासाठी थेट पंतप्रधान मोदींकडे साकडं. बीड शहराला पाणीपुरवठा करणारं बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो, त्यामुळे बीडकरांची पाण्याची चिंता मिटली. या धरणाची खास ड्रोन दृश्य सुद्धा समोर आली आहे. धाराशिवच्या नळदुर्ग भुईकोट किल्ल्यावरचा नरमादी धबधबा यंदा मे महिन्यामध्येच प्रवाहित झालाय. सततच्या पावसामुळे बोरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये दमदार पाऊस झाल्यामुळे हा धबधबा प्रवाहित झाला. सिंहगड किल्ला नागरिकांसाठी पुढील तीन दिवस बंद राहील. अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही सुरू झाल्यामुळे दोन जूनपर्यंत सिंहगडचा किल्ला सर्वसामान्य नागरिक आणि पर्यटकांसाठी बंद असेल. मराठवाड्यामध्ये मे महिन्यात झालेल्या पावसामुळे पंचवीस जणांचा मृत्यू तर चारशे पासष्ट जनावरं दगावली. दोनशे शहात्तर घरांचं नुकसान. आठ जिल्ह्यामधल्या आठ हजार सहाशे छत्तीस हेक्टर जमिनीवरच्या पिकांचं मोठं नुकसान झाल्याचा विभागीय आयुक्तांचा अहवाल. तुळजापूर आणि धाराशिव तालुक्यामध्ये शेतीच्या नुकसानीची भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडून पाहणी. नुकसानीचे पंचनामे झाल्याच्या नंतर तात्काळ सरकारी मदत देऊ असंही आश्वासन. गोंदिया जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून पावसाच्या रिमझिम सरी. दोन दिवसांच्या नंतर पुन्हा एकदा पावसाची हजेरी. सततच्या पावसामुळे धान पिकाला फटका बसण्याची शक्यता आहे. धाराशिवच्या रुईभर इथल्या तीळ उत्पादक शेतकऱ्यांचं पावसामुळे नुकसान झालंय. तिळावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव. अजूनही शेतामध्ये चिखल, ऊन आणि पावसामुळे तीळ काढणीला अडचण.
बीड जिल्ह्यामध्ये मागील पंधरा दिवसामध्ये वार्षिक सरासरीच्या छत्तीस टक्के इतका पाऊस झाला. एकशे सत्याऐंशी गावांना याचा फटका बसला असून चार हेक्टरवरच्या शेती पिकांचं नुकसान झालंय. वीज कोसळून पाच जणांचा मृत्यू तर एकोणऐंशी जनावरं दगावली. यवतमाळ जिल्ह्यामध्ये महाबीजकडून शेतकऱ्यांना चौदा हजार सोयाबीन तूर बियाणांचा होणार ऑनलाईन पुरवठा होणार आहे आणि यासाठी ऑनलाईन नोंदणी करायला मुदतवाढ देण्यात आली आहे. कृषी विभागाकडे नोंदणी करण्याचं शेतकऱ्यांना आवाहन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आजपासून दोन दिवसीय पश्चिम बंगालच्या दौऱ्यावरती आहेत. पश्चिम बंगालमधल्या निवडणुकांच्या दृष्टीनं या दौऱ्याला महत्त्व आहे. भाजप पदाधिकाऱ्यांची घेणार बैठक. पंतप्रधान मोदी अहिल्याबाईंच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने आज मध्य प्रदेशमधल्या भोपाळच्या दौऱ्यावर आहेत. पंधरा हजार महिला सिंदुरी साड्या नेसून मोदींचं स्वागत करतील आणि यानंतर पंतप्रधान मोदींच्या हस्ते अनेक प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. सीमा भागामधल्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये आज पुन्हा एकदा मॉकड्रिल होणार आहे. ऑपरेशन शील्डच्या अंतर्गत मध्यवर्ती राज्यांमध्ये आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयारी तपासली जाईल. शरण आलेल्या नक्षलवाद्यांचा औद्योगिक क्रांतीमध्ये सहभाग. पासष्ट आत्मसमर्पित नक्षलवादी गडचिरोलीमध्ये लॉइड्स मेटल कारखान्यामध्ये रुजू. कधीकाळी हातामध्ये बंदूक असणारे आज सन्मानाची रोजीरोटी कमावत असल्यामुळे सर्वत्र कौतुक. नीट पीजी परीक्षा एका शिफ्टमध्ये होणारे सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा आदेश. यामुळे पारदर्शकता टिकेल आणि सर्व उमेदवारांना समान संधी उपलब्ध होईल, कोर्टाची महत्त्वाची टिप्पणी. बलुचिस्तान आर्मीने पाकिस्तानमधील एका शहरावरती ताबा मिळवला. यासोबतच अनेक पोलीस स्टेशन्सना आग लावली. शहरामधल्या प्रमुख बँका आणि सरकारी इमारतींवरती सुद्धा बलुचिस्तानने ताबा मिळवलाय. मध्य प्रदेशच्या सिवनीमध्ये मोठा अपघात टळला. प्रशिक्षणार्थी विमान धावपट्टीवरून उलटलं. सुदैवाने अपघातामध्ये कोणीही गंभीर जखमी नाही. मात्र निष्काळजीपणा लपवण्यासाठी विमान ताडपत्रीने झाकलंय. नायजेरियामधल्या नायजर राज्यामध्ये मोठा पूर आलाय. अठ्ठ्याऐंशी लोकांचा मृत्यू झालेला आहे. शुक्रवारपासून बचाव कार्य सुरू आहे. या पुरामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या आणखी काही वाढण्याची शक्यता आहे. गुजरातचा पराभव करत मुंबईची क्वालिफायर टू मध्ये धडक. दोनशे एकोणतीस धावांचा पाठलाग करणाऱ्या गुजरातचा एलिमिनेटरमध्ये वीस रन्सने उडवला धुवा. आयपीएलच्या क्वालिफायर टू मध्ये मुंबई इंडियन्सची पंजाब किंग्स सोबत होणार लढत. या सामन्यामध्ये विजयी संघ अंतिम फेरीमध्ये आरसीबी सोबत दोन हात करेल.